आताची सर्वात मोठी बातमी म्हणजे मराठा नेते मनोज जरांगे यांच्या उपोषणाला आज मोठा विजय मिळाला, कारण मनोज jarange patil यांच्या मागणीवर सरकारने सकारात्मक पवित्रा घेतलेला आहे. राज्य सरकारचं शिष्टमंडळ आज मनोज jarange patil यांच्या भेटीला गेलं. मराठा मित्रमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री शिवेंद्र राजे भोसले आणि इतर सदस्य या शिष्टमंडळात आहेत. या शिष्टमंडळाने सरकारचा तयार केलेला मसुदा मनोज jarange patil यांना दाखवला. यानंतर मनोज jarange patil यांनी सर्व आंदोलकांना माहिती दिली. मनोज जरांगे जरांगे यांची पहिली मागणी ही हैदराबाद गॅझेटियरनुसार अंमलबजावणी करण्याबाबत होती. राज्य सरकारने ही मागणी मान्य केलेली आहे. तसेच सातारा गॅझेटनुसार अंमलबजावणी करण्यास थोडा वेळ लागणार आहे, पण ते लागू करण्याबाबत छत्रपती घराण्याचे वंशज मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांनी ग्वाही दिलेली आहे. तसेच मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याबाबतही सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. यावेळी एका मुद्द्यावर मनोज jarange patil यांनी सरकारच्या शिष्टमंडळाला करेक्शन सुचवलं आहे. सगळ्यात अगोदर राज्य मंत्रिमंडळाचे मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि सर्व सदस्य यांचे सर्वांचे मनपूर्वक कौतुक करतो आणि स्वागत करतो. या अंतर्गत येणाऱ्या विषयाचे सचिव सुद्धा प्रत्यक्ष हजार हजर आहेत, त्यांचे देखील मनापासून कौतुक आणि आभार. सगळे अधिकाऱ्यांचं मनापासून कौतुक. विशेष शांततेने समजून घेण्याची आवश्यकता आहे. आपलं म्हणणं होतं की ते आपण लेखी स्वरूपात सरकारला निवेदनातून सादर केलं आहे. सरकारचं शिष्टमंडळ हे प्रत पुन्हा एकदा तुमच्या हातात दिली जाईल. तुम्हाला हे मान्य असेल तर तासभरात सरकार जी आर काढणार आहे, अशी माहिती मनोज jarange patil यांनी सुरुवातीला दिलेली आहे. सगळ्यात अगोदर राज्य मंत्रिमंडळाचे मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि सर्व सदस्य यांचे सर्वांचे मनपूर्वक कौतुक करतो आणि स्वागत करतो. अंतर्गत येणाऱ्या विषयाचे सचिव सुद्धा उपस्थित आहे असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर आपण मागणी केली होती की हैदराबाद गॅझेटियरची तात्काळ अंमलबजावणी करावी, त्यावर सरकारने लेखी मागणी मान्य केलेली आहे, अशी महत्त्वाची माहिती मनोज जरांगे यांनी दिलेली आहे. आता सरकारकडून काय काय मान्य मागण्या केलेल्या आहेत ते पहा. पहिली गोष्ट म्हणजे हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी सरकारने तातडीने सुरू करणार असल्याची माहिती दिलेली आहे. तसेच सातारा गॅझेटियरची अंमलबजावणी लवकर सुरू करणार, अंमलबजाव अंमलबजावणी लागू करण्यासाठी मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांनी हमी घेतलेली आहे. म्हणजे सरकारने एक महिन्याचा वेळ मागितला आहे आणि तो त्यांनी दिलेला आहे. आणि तिसरी म्हणजे मराठा आंदोलकांवर सर्व गुन्हे मागे घेण्या घेणार असल्याचं त्यांनी जी आर काढलेला आहे. आणि चौथी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळे सोयऱ्यांना जे आरक्षण होतं ते सुद्धा मान्य केलेलं आहे आणि त्यासाठी एक महिन्याचा वेळ दिलेला आहे. गावातील, कुळातील, नात्यातील व्यक्तींना व्यक्तींची चौकशी करून कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. ही सर्वात मोठी बातमी आहे. सातारा गॅझेटवर अभ्यास करून त्याला जलद मान्यता देण्यात येईल. मराठा आंदोलकांवर या आधीचे गुन्हे सप्टेंबर अखेर मागे घेण्यात येणार आहे. तसेच कुटुंबियांच्या वारसांना पंधरा कोटी मदत यापूर्वी दिली आहे. उर्वरित कुटुंबियांना एका आठवड्याच्या आत आर्थिक मदत खात्यावर येईल. नोकरी राज्य परिवहन मंडळात नोकरी देऊ असं सरकारने म्हटलेलं आहे. त्यामुळे मनोज जरांगे आणि सर्व मराठा बांधवांची ही सर्वात मोठी विजय आहे, सर्वात मोठा त्यांचा विजय आहे असं म्हटलेलं आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी अशी आहे, सर्व मराठा बांधवांना यश आलेलं आहे. मनो मनोज जरांग jarange patil यांना सुद्धा यश आलेलं आहे. त्यांच्या सगळ्या अटी ज्या आहेत त्या मान्य केलेल्या आहेत.